तुकोबारायाचा आशीर्वाद घ्यायचा आणि वर्षभर अतिशय प्रफुल्लित समाजकारण राजकारण करायचं. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांचा आदर्श घेऊन त्यांनी जी स्वतःच्या मानवतेसाठी आयुष्य अर्पण केलं, त्यांच्यातून आपण एक दिवस तरी वर्षातून एकदा त्यांचा कित्ता घडवण्याचा प्रयत्न करावा म्हणून मी दरवर्षी इंदापूरला संत तुकारामाच्या रॅलीला बहुतांशी वर्ष मी येतोय.
काय मागणं असणार आहे?
काय नाही, याचं म्हणणं आहे की विद्यमान केंद्रातून राज्यातलं सरकार जावं ही तुकारामाच्या आणि ज्ञानेश्वर सरणाच्या चरणी प्रार्थना करतोय मी. आणि खऱ्या अर्थानं गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, वंचितांचं राज्य यावं ही त्यांची मागणी आहे. शेतकरी राजा दुखावलेला आहे, तरुणांना रोजगारांना नीट काम नाही, सारे गोष्टी मुद्दे करून आम्ही तुकारामाला आणि ज्ञानेश्वराला विनंती करतोय की आमचं म्हणजे शेतकऱ्याचं रयतेचं राज्य यावं यासाठी आम्हाला तो आशीर्वाद दे म्हणून मागणं घालण्यासाठी आलेलो आहे.
गेले अनेक वर्ष तुम्ही भाजप बरोबरच होतात, आज तुम्ही म्हणताय ते सरकार जावं, ते सरकार
भाजपवर होतो पण कालच्या विधानसभेपासून आम्ही नाही होतो. आता भूतकाळ पास्ट टेन्स आहे, we are in present tense. आता प्रेझेंट टेन्स मध्ये आहे. तर आम्ही ज्यावेळेस त्यांच्याबरोबर होतो त्यांचं सरकार होतं, आता आम्ही त्यांच्याबरोबर नाही मॅम, त्यांना घालवण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
काय पुढची भूमिका काय असणार?
काय नाही, या देशात शेतकऱ्यांचं राज्य यावं, रयतेचं राज्य यावं, बळीराजाचं राज्य यावं यासाठी आम्ही आमचा संघर्ष करण्याचा प्रयत्न करतो.
महाराष्ट्र शासन कर्जमुक्ती देईल का शेतकऱ्यांना?
आता मूल रडल्याशिवाय तर आई उचलत नाही. आम्ही रडण्याची भूमिका घेतोय आणि त्यातून बघू आता काय होतंय ते.
मुंबईत हिंदीच्या मुद्द्यावरून राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांचा एकत्रित मोर्चा होणार आहे 5 जुलैला, याकडे आपण कसं पाहताय?
मलाही राजसाहेबांचा आणि बाळा नांदगावकरचा फोन आला. मला म्हणले महादेवराव की आपल्याला कुठला झेंडा दंडा न घेता आपण ह्या मुद्द्याशी एकत्र येऊया. तर आम्ही त्यांना सांगितलं की पहिली ते चौथीपर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे की मातृभाषेत असावं, म्हणजे आमची आई ज्या भाषेत शिकवत होती, आणि पाचवीपासून हिंदी आणि इंग्लिश असायला काय हरकत नाही. तर ते म्हणले तुम्ही यात भूमिका मांडा, तर मी त्या मोर्चाला मी जाणार आहे. आणि सर्व लोकांना सांगतो की ही महाराष्ट्रातली आणि भारताची राजकीय क्रांती होण्यासाठीचा हा मोर्चा आहे. म्हणून आपण सर्वच मंडळींनी, मीडियातल्या आपल्या मित्रांनी देखील माझी विनंती आहे की त्या दिवशी यायचा आपण मंडळी प्रयत्न, राष्ट्रीय समाज पक्ष आणि आम्ही स्वतः सामील होणार आहे त्या मोर्चात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबत काय पक्षाचं धोरण?
आम्ही स्वतंत्र लढणार आहे, अजून काही ठरलं नाही कोणाबरोबर जायचं काय नाही. आम्ही आमच्या तयारीनं, आता माझ्याबरोबर महाराष्ट्राचे अध्यक्ष काशीनाथ शेवते साहेब आहेत, त्यांनी मागल्या 8 दिवसापूर्वी डिक्लेअर केलं पुण्यामध्ये की राष्ट्रीय समाज पक्ष आम्ही स्वबळावर लढवतोय. राष्ट्रीय समाज पक्षाला 4 राज्यात मान्यता मिळालेली आहे आता, उत्तर प्रदेश, गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटका. उत्तर प्रदेशला माझे 28 नगरसेवक आहेत, त्यामुळे आम्हाला अजून 2 राज्यात मिळालं का आमचा पक्ष राष्ट्रीय लेवलला जाईल अशी अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीसोबत नाही जाणार?
अजून महायुतीची चर्चा अजून पूर्ण झालेली नाही, चर्चा चालली आहेत. माझी तशी राहुल गांधीची पहिली फेरी झालेली आहे, पण अजून फायनल फेरी झालेली नाही. त्यामुळं NDA बरोबर नाही एवढं लक्षात आहे. महायुतीवर जायचं का बघू आता पुढच्या वेळी नाही नाही, काही जरी झालं तरी NDA बरोबर नाही.
NDA बरोबर कुठल्या स्थितीत नाही?
NDA ला घरी बसवायचं, ही एवढं प्लॅनिंग आहे आमचं.
एनडीएने घात केलाय, भाजपने घात केला.
म्हणूनच आम्ही त्यांच्याबरोबर जाणार नाही. घात काय तर तुम्ही समजून घ्या ना काय असेल.
पुण्यात अजित पवारांनी वक्तव्य केलेलं आहे की ठाकरे बंधूंचा जो मोर्चा निघणार आहे 5 जुलैला, ती मोर्चा काढण्याची वेळच येऊन देणार नाही, असा आमचे प्रयत्न चालू आहेत.
आम्ही अजितदादांना सांगू इच्छितो की शुभेच्छा तुम्हाला, जर ही नियम ते सरकार बदलत असेल तर चांगली गोष्ट आहे ना विशेष.
परंतु कुठेतरी या मुद्द्यावरती ठाकरे बंधूंचं मनोमिलन होतंय, त्यासाठी सरकारकडून हे प्रयत्न चालू आहेत का?
नाही, असं काही नाही. ठाकरे बरोबर आता मला वाटते पवार साहेब येणार आहेत, काँग्रेसवाले बी येणार आहे, आमच्यासारखे छोटे मी असेल, बच्चू कडू असेल, आम्ही बी येणार आहे, सारे आम्ही यायचा प्रयत्न करणार.
उपमुख्यमंत्री अजितदादा आता माळेगाव कारखान्याचे चेअरमन झालेले आहेत, कसं बघता याकडे?
हा, नाही चांगलं आहे. आता ते लोकशाहीमध्ये कोण कुठलं पंतप्रधानाचा बी चेअरमन होऊ शकतोय, ते मग त्यांची त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, त्याबद्दल आपण बोलणं योग्य नाही.
दोन ठाकरे एकत्र आले तर तुमचं मत काय राहील? शुभेच्छा देतात.
नाही, दोन ठाकरे आले तर चांगलं आहे ना. हे सरकार पडावं ह्यासाठी आम्ही मदत करणार आहे. हे सरकार केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार राहिलं नाही पाहिजे.
पावसाळी अधिवेशन 30 जून पासून चालू होत आहे, तर विरोधी पक्षनेता राज्याला अजून मिळालेला नाही, काय बघता, कसं बघता आपण?
नाही, काय होतं, आमचं म्हणणं आहे की केंद्रानं राज्यानं ईव्हीएम मशीन बाजूला टाकावं आणि त्यांनी पैलवान म्हणून रिंगणात यावं, आम्ही त्यांची गंमत बघू.
साहेब, बारामतीच्या कार्यक्रमात काका पुतणे सतत एकत्र येताना दिसत आहे, कसं बघताय?
आज पण शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले होते, मात्र शेजारी बसणं टाळलं त्यांनी.
नाही नाही नाही, एक लक्षात ठेवा, माझी पत्रकारांना माझी विनंती आहे, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतात आणि पवार साहेब आणि अजितदादा येत आहे, ह्याच्यापेक्षा जरा बाकीचा प्रश्न घ्या ना. महाराष्ट्रातल्या मीडियाला माझी विनंती आहे, हजारो शेतकऱ्यांची अवस्था बेकार आहे, युपीएससीचा रिझल्ट कमी आलेला आहे, महाभारतामध्ये शेतकऱ्यापेक्षा मजुराचा पगार वाढत चाललेला आहे, ह्याच्यावर जरा डायव्हर्शन व्हावं हे मीडियाला माझं हात जोडून कळकळीची विनंती आहे, कळकळीची.
जे मुद्दे घेऊन महायुती लढली होती, जाहीर सभांमध्ये जी आश्वासनं दिली होती ती कुठेतरी पूर्ण करण्यात कमी पडतंय सरकार म्हणून.
म्हणूनच आम्ही मोर्चे काढले. राष्ट्रीय समाज पक्षानं 36 जिल्ह्यामध्ये परवा निवेदन धरणं आंदोलन केली, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा म्हणून. कोरा केला का त्यांनी? नाही केला. ते काय करते, सरकार येऊस तर गोड बोलतोय आणि इलेक्शनच्या अगोदर काहीतरी छोटी बहिणी लाडकी बहीण आणते आणि त्यात बहुजन समाज वेडा होऊन जातोय आणि सत्ता आपल्या मागे घेतात आणि तिथं कमी पडलं तर ईव्हीएमचा घोळ करतोय. म्हणून साठी हे सरकार केंद्रातून राज्यातून हटवणं हा आमचा पहिला प्रोग्राम आहे.
कर्जमाफी कोणी केली पाहिजे मग? कारण तुम्ही म्हणता महायुतीने कर्जमाफी केली पाहिजे, अजित पवार म्हणतात मी जाहीर सभेमध्ये बोललोच नव्हतो कर्जमाफी करा.
आज सध्याला who is the chief minister of the Maharashtra? Deputy मिनिस्टरला मी बोलणार नाही, शिंदे साहेबाला, अजित, त्यांच्या बिचाऱ्यांच्या हातात काय नाही, ते बिचारे आहेत. खरा मालक कोण आहे? वर मोदी खाली काय, वर नरेंद्र खाली देवेंद्र, त्या दोघांनीच करावं. माझा शिंदे साहेबांना अजितदादा बिलकुल राग नाही, कारण त्या बिचाऱ्यांच्या हातात काय नाहीच, तर त्यांना कशाला दोष देण्यात अर्थ आहे? तुम्ही मालक सोडताय, काय होते, पकालीला सोडताय, रेड्याला सोडताय आणि पकालीला इंजेक्शन देताय तुम्ही मंडळी.
मग तुम्ही काय करणार? येडा पकडायला पाहिजे सुटला. प्रथम प्रमुख कोण आहे? तर मग या देशाचे राज्यकर्ते कोण आहेत, मालक कोण आहेत, त्यांना पकडलं पाहिजे, ही माझी विनंती आहे. म्हणून राज्य सरकारला, मुख्यमंत्री महोदयांना हे साकडं आहे की त्यांनी लवकरात लवकर सातबारा कोरा करावा.
ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ज्वलंत होतो,
आता आरक्षणावर माझा विश्वासच राहिला नाही. I am not demander, we are a commander. आम्हीच आमची सत्ता आणू आणि आम्हीच प्रत्येकाला पाहिजे त्याला भागीदार द्यायचा प्रयत्न करू. ही मागल्यानं भीक मिळते, हक्क मिळत नाहीत. त्यामुळे केंद्राला, राज्याला ओबीसीचं आरक्षण द्या, एसटीचं धनगराला आरक्षण द्या, ते धंदा बंद करा. आता आता काय करू, सत्तेत बसू आणि कोणाला आरक्षण किती पर्सेंटेज द्यायचं आहे ते ठरवू.
तुम्हाला विश्वास आहे सत्तेत बसा?
डेफिनेटली. 30 वर्षापूर्वी फिरत होतो तेव्हा आम्ही म्हणायचो पंतप्रधान होऊ, तेव्हा लोक मला हसायची. याच इंदापुरातली, लासूर असेल, हे असेल, इथली गावातली. कॅबिनेट मंत्री झालो 4 राज्यात पक्षाला आणि जवळजवळ 150च्या वर नगरसेवक निवडून आणले, सभापती आहेत माझे, 4 आमदार माझा फोटो लावून निवडून आले. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे आम्ही जिंकणारी माणसं आहे. वेळ लागेल पण आम्ही स्वतःच्या पायावर जिंकू.
महादेव जानकरांचं एकेकाळी स्वप्न होतं बारामती जिंकायची, अद्यापर्यंत स्वप्न पूर्ण
नाही होईल ना. काय एक लक्षात ठेवा, महादेव जानकरचा एक रेकॉर्ड आहे, 16 दिवसात कुठल्याही जिल्ह्यात जातो आणि 4.75 लाख मतं घेतो. माझा जन्म सातारा, कर्मभूमी माझी मराठवाडा आणि संघर्षभूमी माझी बारामती ठरली. सांगली लढलो, लातूर लढलो, नांदेड लढलो, परभणी लढलो, सोलापूर लढलो, बारामती लढलो, पण 4.75 लाखाच्या खाली गेला नाही महादेव जानकर. त्यातून माझा पक्ष वाढत गेला, मेणबत्ती म्हणून महादेव जानकर वाढत गेला, पण आमदार तरी माझे वाढत गेले. आमदार आलेच माझे. बारामतीत मी पडलो, माझ्या पक्षाचा आमदार आला ना, तो चोरून न्यायला बीजेपीनं. बघतो बीजेपीची किती दिवस सत्ता चालते. चला, thank you.